Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता सण हा निबंध इथे बघणार आहोत. तर माझा आवडता सण गणेशोत्सव याबद्दल आपण दहा ओळी असा निबंध इथे लिहिणार आहोत. तर ठीक आहे, सुरुवात करूया. बघा, गणेश उत्सव हा भारतातील अत्यंत लोकप्रिय सण आहे किंवा उत्सव आहे. ठीक आहे, अशी आपण सुरुवातीला आपण त्याची या निबंधाची सुरुवात करणार आहोत. दहा ओळीमध्ये सांगितलेलं आहे म्हणून आपण इथे नंबर लिहून निबंध लिहित आहोत. ठीक आहे, बघा, गणेश उत्सव हा भारतातील अत्यंत लोकप्रिय उत्सव आहे. त्यानंतर दुसरी लाईन बघा, हा सण किंवा हा उत्सव भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. म्हणजे आपल्याला त्या सणाबद्दल तिथी इथे लिहायची आहे. हा सण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. त्यानंतर पुढची लाईन आपण लिहिणार आहोत. या सणाला गणेश उत्सव तसेच गणेश चतुर्थी असे देखील म्हणतात. त्यानंतर बघा, हा उत्सव गणपतीचा जन्मदिन म्हणून सर्वत्र मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. हा गणेशोत्सव हा जो सण आहे तो गणपतीचा जन्मदिन म्हणजे गणपतीचा वाढदिवस म्हणून सर्वत्र मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी तसेच सार्वजनिक गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. म्हणजे घरोघरी देखील गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली जाते आणि सार्वजनिक मंडळ उभारून त्यामध्ये सुद्धा गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. त्यानंतर आपण पुढे लिहूया, भगवान गणेश यांना गणपती, विनायक, एकदंत, विघ्नहर्ता म्हणूनही ओळखले जाते. त्यानंतर पुढची लाईन आपण लिहिणार आहोत. गणपतीला बुद्धीची देवता म्हणूनही ओळखतात किंवा ओळखले जाते. गूळ आणि खोबरे यांनी भरलेले मोदक हे गणपतीचे आवडते खाद्य आहे. बघा, गणेशाचे वाहन उंदीर आहे. गणेशाचे वाहन उंदीर आहे, जो सर्व अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता आणि इच्छांवर नियंत्रण ठेवण्याचे प्रतीक आहे. पुढची लाईन बघा, दररोज सकाळ संध्याकाळ गणेशाची आरती केली जाते व नैवेद्य म्हणून मोदकाचा प्रसाद केला जातो. गणेश उत्सवाचा शुभारंभ हा लोकमान्य टिळकांनी समाजात एकी निर्माण करण्यासाठी केला. महाराष्ट्रात हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
पुढचं सेंटेन्स बघा. गणेश उत्सव हा साधारणपणे दहा ते अकरा दिवस चालणारा उत्सव आहे. पुढची लाईन बघा. अनंत चतुर्थी हा गणपती विसर्जनाचा शेवटचा दिवस आहे. आणि शेवटची ओळ बघा. अनंत चतुर्थीला गणपतीची मिरवणूक काढत आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत मूर्तीचे विसर्जन केले जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे गणेशोत्सव याबद्दल आपण दहा ते पंधरा ओळी असा निबंध ज्यावेळेस आपल्याला विचारला जातो तो असा निबंध आपण इथे बघितलेला आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. हा निबंध जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.